आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. पत्रकार शिरीष मधाळे. दिनांक 15/2/2025. पोलीस बंदोबस्तात मोजणी सुरू. 7/12. नागपूर ते रत्नागिरी महामार्गाचे चौकात ते अंकले दरम्यानच्या रस्त्याचे पुन्हा नोटीस पाठवून मोजणी सुरू करण्यात आली आहे. आज हातकणंगले तालुक्यातील मानगाववाडी हद्दीतील 700 मीटर लांबीची मोजणी कडक पोलीस बंदोबस्तात करण्यात आली. नागपूर ते रत्नागिरी महामार्गाचे काम सध्या युद्धपातळीवर सुरू आहे, पण या रस्त्याचे चोकाक ते अंकलीपर्यंत हस्तांतरित जमिनीला दुप्पट दर जाहीर करण्यात आला आहे, पण इतर ठिकाणी चौपट दर देण्यात आला आहे. शासनाच्या या दुटप्पी भूमिकेमुळे चोकाक ते अंकलीपर्यंतच्या शेतकऱ्यांनी याला विरोध करत चौपट दर देण्याची मागणी केली आहे. त्यामुळे या ठिकाणच्या जमीन हस्तांतर झाली नाही. शेतकऱ्यांच्या मागणीनुसार चौपट दर द्यावा असा प्रस्ताव प्रशासनाच्या वतीने शासनाला देण्यात आला आहे. याबाबत अजून निर्णय झालेला नाही, तरीही आज हातकणंगले तालुक्यातील मानगाववाडी इथल्या 700 मीटरचे मोजणी सुरू करण्यात आली आहे. याबाबत संबंधित शेतकऱ्यांना पुन्हा नोटीस पाठवण्यात आली आहे. मोजणी अधिकारी दशरथ पोवार, कार्यकारी अभियंता गोविंद भैरवा, उपजिल्हाधिकारी भूसंपादन विवेक काळे, शाखा अभियंता महेश पाटोळे यांच्यासह 100हून अधिक पोलीस कर्मचारी उपस्थित होते. यावेळी शेतकऱ्यांना उपस्थित केलेल्या शंकेचे निरसन करण्यात आले. SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.